तीवी मदे, की टीवी न्यूज मराठी मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत पाहूया आजच्या ठळक घडामोडी महिशाळ पाण्यासाठी जत पूर्व भागात तेवीस पासून तीव्र आंदोलन छेडणार अंकलगी ग्रामस्थांसह तुकाराम बाबा यांचा कर्नाटकात जाण्याचा सा इशारा सांगली जिल्ह्याच्या जत तालुक्यातील माडगेळहून अंकलगी तलावात येत्या बावीस जुलैपर्यंत महिशाळचे पाणी न आल्यास तेवीस जुलैपासून संकसह जत पूर्व भागात रक्त घ्या पण पाणी द्या आंदोलन तसेच आमरण उपोषण व रास्ता रोको आंदोलन तर करणारच मागण्या मान्य न झाल्यास कर्नाटकात जाण्याचा इशारा श्रीसंत बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा श्री संत बागडे बाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते प्रणे हबप तुकारामबाबा महाराज यांच्यासह अंकलगी ग्रामस्थांनी दिला आहे कृष्णा खोरे महामंडळाचे वरिष्ठ अधिकारी सचिन पवार यांची हबप तुकारामबाबा महाराज यांनी वारणाली सांगली येथे भेट देऊन त्यांना निवेदन दिले यावेळी म्हैसाळ भांडार जतचे उपविभागीय अभियंता गणेश करमाटे उपस्थित होते यावेळी मानव मित्र संघटनेचे सिद्धाराम गुरव अनिल उदगेरी तौफिक अपराध साहिल मदभावी भीमराय काखंडकी आदी उपस्थित होते यावेळी बोलताना तुकाराम बाबा म्हणाले वर्षानुवर्ष दुष्काळाशी सामना करणाऱ्या जत पूर्व भागातील माडगेळ येथे म्हैसाळचे पाणी दाखल झाले आहे माडगेळ येथे दाखल झालेले पाणी वसपेठ गुड्डापूर संख अंकलगी तलावात पोचू शकते या मागणीसाठी जानेवारी मध्ये अंकलगी येथील महादेव मंदिरात आमरण उपोषण सुरू केले या आंदोलनाला ग्रामस्थांसह अन्य गावांनी अधिक तरुणांनी रक्त घ्या पण पाणी द्या म्हणत रक्तदान केले आंदोलनाची तीव्रता वाढल्यानंतर खुद्द कृष्णा खोरे महामंडळाचे अधीक्षक कार्यकारी अभियंता चंद्रशेखर पाटोळे हे नऊ जानेवारी रोजी अंकलगी येथे आले येत्या सहा महिन्यात अंकलगीला पाणी सोडण्याचे नियोजन असून ग्रामस्थांनी सहकार्य करावे असे आवाहन करत उपोषण करताना लेखी आश्वासनही दिले पण आज सहा महिने उलटून गेले तरी अद्याप कामाचा पत्ता नाही शासनापाठोपाठ प्रशासनही प्रशासनानेही आमची फसवणूक केली आहे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेले आश्वासन पाळले नाही या कामाची निविदा निघाली पण काम सुरू नाही हे काम तात्काळ सुरू करावे अन्यथा तेवीस अन्यथा येत्या तेवीस जुलैपासून संखसह अन्य गावात तीव्र आंदोलन हाती घेण्यात येणार आहे संख येथे रास्ता रोको आंदोलन करून पुन्हा एकदा घ्या पण पाणी द्या अशी मागणी करत रस्त्यावरच रक्तदान करण्यात येणार आहे आम्हाला पाणी देणे शक्य नसेल तर कर्नाटकात जाण्याची आमची पूर्ण तयारी असल्याचा इशारा तुकाराम बाबा यांनी दिला टी व्ही न्यूज मराठीचे संपादक नजीरभाई चटर्की यांचा हा रिपोर्ट चला तर पाहूयात तुकाराम बाबा यांनी यावेळी काय म्हणाले ते आज सांगले ते मैस्र जतपूर भागातील चौसट गाड्याचा चौसष्ट गावांचा पुन्हा एकदा एक लढाव मोठ्या प्रमाणात उभारण्यात आलेला आहे कारण गेल्या अनेक वर्षे पाणी द्या त्यात कर्नाटकात जाऊ द्या अशी आमची कडक भूमिका होती त्यावेळेस माननीय एकनाथजी शिंदेसाहेबांनी सांगितलं होतं की तुम्हाला तत्वता मान्यता त्याचबरोबर विस्त मैशाळ विस्तारित योजना त्या ठिकाणी जर तालुक्यासाठी दोन हजार कोटीची तरतूद केली एका रात्रीमध्ये त्यांनी मंजूर पण देखील केली पण त्या योजना कमीत कमी पाच ते सहा वर्ष लागतील असं मला वाटतं आहे आम्ही काय म्हणलं की म्हैसाळपासून जे पाणी मूळ योजना आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशीला उगम झालेला ते मैत्रापासून गेलेलं त्या कॅनलमधून आमच्या गावा गावामध्ये ज्या भागामध्ये पाणी जाऊ शकतं त्या त्या भागातून आम्ही मागणी केली होती त्या भागात जर ते पाणी गेलं तर त्या भागातला पाण्याचा प्रश्न मिटू शकतो आहे त्यामध्ये पहिली मागणी अशी होती की वसपेट तलाव वसपेट तलावातून गुड्डापूर तलाव आणि गुड्डापूर तलावातून वड्यापात्रातून पाणी तलावपर्यंत जर गेलं तर त्या ठिकाणी कॅनल आहे त्याचबरोबर वस्पेड तलापासून अंकलिक दलामध्ये पण पाणी जाऊ शकतं अशा पद्धतीत सर्वे झाला आहे त्याचं संरक्षण करून सव्वीस कोटी मंजूर झाले आहेत आणि सहा महिन्यात त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की रस्त्यावरती आम्ही रक्त घ्या पण पाण्या ते आमची भूमिका ठोलते पण त्यावेळेस जे पत्र मिळालं त्या पत्रामध्ये सांगितलं सहा महिन्यात तुमचं काम चालू करणार तुम्ही प लिखीपत्र दिलं आणि तो शब्द प्रशासक अधिकाऱ्यांनी पाळला नाही म्हणून पुन्हा तो जा विचारण्यासाठी आम्ही तो अधिकाऱ्यांचे त्या ऑफिसला आलो त्यांना आता पत्र पुन्हा लेखीपत्र दिलेलं आहे पवारसाहेब आहेत करमाटेसाहेब आहेत त्यांनी चांगल्या पद्धतीने आम्हाला सांगितलं पण आम्ही त्यांचं आभारच स्वागतच करतो आहे पण जवळपासून हे काम चालू होत नाही तरपत्र आमचं आंदोलन असणार आहे जवळपासून शेतामध्ये प शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पाणी पोचत नाही तोरपत्र आमचं तीव्र आंदोलन असणार आहे ह्यात काढी मात्र शंका नाही फक्त मला एकच सांगायचं आहे बावीस तारखेपासून जर हे काम चालू जर नाही झालं तर सांगलीमध्ये जलसंपदा विभागच्या गेटच्या समोर बसून रक्त घ्या पण पाणी द्या हे आंदोलन सांगलीमध्येच करण्याचा निर्णय आम्ही सर्व ग्रामस्थांच्या वतीने करतो आहे पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकन दाबायला विसरू नका